मैत्री, दोस्त, सखा, साथी असे नाना पर्यायी शब्द मित्रांसाठी आवर्जून वापरतात. मनुष्य आयुष्यामध्ये अंतर्बाह्यरित्या किती किती बदलत जातो. जुन्या गोष्टींना काळाआड मागे टाकत नवीन गोष्टी आपल्याशा करतो. बालपणीच्या मित्रांची तारुण्यात देखील साथ राहील याची शक्यताही नसते. तसंच तारुण्यातले मित्र म्हातारपणापर्यंत टिकून राहतील हेही ठाम नसतं. स्वतःच्या आयुष्यात बदल घडवण्याचा शिरस्ता प्रत्येकजण अंगीकारतोच, पण निस्वार्थ भावनेतून तयार होते ते म्हणजे मैत्रीचं नातं. जगातल्या कुठल्याही व्यक्तीसमोर आपले दुःख उलगडून मांडताना अल्पसा का होईना मनात संकोच निर्माण होतोच की हा आपली कमजोरी किंवा आपल्या दुःखाचं भांडवल करून आपल्याविरुद्ध दंड थोपटणार नाही ना. फक्त एकमेव मैत्रीच्या नात्यात आपण सुख दुःख सांगताना संकोच किंवा भय बाळगत नाही किंवा कमीपणाची भावना मनामध्ये निर्माण होत नाही. आपण आपल्या जिवलग मित्राला अगदी निसंकोचपणे सर्व काही सांगत असतो. तोही मनात कसलाही किंतु न धरता निसंकोचपणे ऐकून घेत असतो. मनातील सल ज्याला उलगडून दाखवल्यावरती हलकं हलकं वाटू लागतं ते म्हणजे फक्त जिवलग मित्राला. जीवनामध्ये कुणाचे कुणाबरोबर मैत्रीचे धागे जुळतील हे सांगता येत नाही. मैत्रीच्या नात्याला कुठल्याही परिसीमा नाहीत. एकमेकांच्या विचाराची हात मिळवणी झाली म्हणजे मैत्रीचा धागा घट्ट होतो. मैत्री ही धर्म, जात, वर्ण, रंग, रूप या सर्वाच्या पलीकडे. रक्ताचं नातं हे कुंडीतल्या झाडाप्रमाणे बंधनात वाढत असतं. त्याला खूपदा जातीपातीच्या मर्यादा येतात, परंतु मैत्रीच्या नात्याला कुठलंही बंधन नाही किंवा ते वाढायला कुठलाही अडसर नाही. समाजातील सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरांचं जोखड जुगारून मैत्रीचं नातं फुलत असतं. मैत्रीत इतर गोष्टीपेक्षा सुखदुःखाचा आदानप्रदानच जास्त होत असतं. दुःखाच्या चटक्याने झालेल्या जखमांवर फुंकर घालत घालत मैत्रीचं नातं घनिष्ठ होतं. बहुतांशी लोकांच्या जीवनात प्रगती तसंच अधोगती मित्रांवर अवलंबून असते. ऐन उमेदीच्या काळात योग्य मित्रांची साथ लाभली तर जीवनातले अडथळे विनासायास पार करून आपला प्रवास सुखकर होतो. अन्यथा कुसंगतीनं आपलं जीवनही धुळीस मिळतं.
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो असं म्हटलं जातं. कारण सुसंगती आणि सद्विचार हे माणसाचा जीवनपट बदलून टाकतात. वाईटाच्या संगतीनं वाईटच घडणार हे निश्चित. गरीब श्रीमंत, छोटा मोठा असा कुठलासा भेदाभेद मैत्रीमध्ये नसतो. मैत्री जन्म घेते ती निस्वार्थ आणि निखळ भावनेतून. जमीन आणि पाण्याच्या मिलनातून बीजाला अंकुर फुटून कोंबाचे रोप तयार होते. तसं माणसा माणसात सद्विचाराचे बीजारोपण होऊन मैत्रीचं रोपटं तयार होतं. मात्र मैत्रीच्या रोपट्याला आवश्यकता असते ती आधाररूपी संततधारेची, तर ते वटवृक्षासारखं अजन्म टिकून राहतं. अन्यथा अल्पकाळातच पाण्याअभावी एखादं रोप कोमेजून जावं त्याप्रमाणे मैत्रीही त्या ठिकाणी खंडित होते. मैत्री जुळते ती सहकार्य, प्रेम, आधार आणि एकमेकांना कठीण परिस्थितीत दिलेली साथ या भावनेतून. मैत्रीत एकमेकाच्या मनातील भावनांची कदर करणं महत्त्वाचं. पैसा, मान सन्मान, प्रतिष्ठा या गोष्टींच्या पलीकडे असते ती मैत्री. मैत्रीत पैशाची उर्मी तग धरत नाही. मैत्री टिकून राहते ती प्रेमाची संततधार सदैव बरसत राहिल्याने. सुखदुःखात, पडत्या काळात, अडीअडचणीच्या प्रसंगी खंबीरपणानं साथ देतो तोच खरा मित्र. स्वार्थी भावनेतून जन्म घेतलेली मैत्री पत्त्याच्या बंगल्यासारखी क्षणात कोसळून नष्ट होते. मैत्री म्हणजे एकमेकांची साथ, सोबत उठणं बसणं एवढंच मैत्रीचं नातं नसून मित्राला मित्रासाठी वेळ प्रसंगी भाऊ, आई, वडील, गुरु या सर्व भूमिका पार पाडाव्या लागतात. आईसारखं कधीतरी मित्राला प्रेमानं समजावून सांगणं, धीर खचलेल्या काळात भावासारखा मदतीचा हात पुढे करणं, चुकीच्या वेळी वडिलांसारखंच कठोर शब्दात खडे बोल सुनावणं, कठीण प्रसंगात किंवा दिशाहीन अवस्थेत गुरुसारखं मार्ग दाखवणं, या सर्व भूमिका मित्रानं यथासांगपणे चोख पार पाडल्या तर त्याची एका उत्तम मित्रात गणना झाल्याशिवाय राहत नाही. कृष्ण सुदामा, कृष्णार्जुन, कर्ण दुर्योधन हे घनिष्ठ मैत्रीचे मूर्तिमंत उदाहरण. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्यांच्या मैत्रीची मशाल तेवत राहील असे महारत्न.
श्रीकृष्ण द्वारकेचा राजा असून देखील आपला बालपणीचा मित्र सुदामा आपल्याला भेटायला द्वारका नगरीत आला आहे हे समजल्यावर सिंहासन सोडून धावतच आपल्या महालाच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या मित्राला भेटण्यासाठी गेला होता. फाटके कपडे, कृश देहयष्टी, मलिन चेहरा अशी सुदामाची काया असताना सुद्धा त्याला प्रेमानं आलिंगन देऊन श्रीकृष्णानं मिठी मारली. माझा बालपणीचा मित्र आहे, मग तो गरीब श्रीमंत, छोटा मोठा या सर्व गोष्टींना त्या ठिकाणी कृष्णानं गंगाजळी दिली होती. ज्याच्या उशा पायथ्याशी दारिद्र्य, गरिबी ठाण मांडून बसली आहे, अशा सुदामाला त्याची संपूर्ण सुदाम नगरी श्रीकृष्ण सोन्याची करून देतो, ते केवळ मित्राचं नातं आणि मैत्रीच्या जपणुकीसाठी. सुदाम्याचे मलिन कपडे आणि कृशदेह पाहून द्वारका नगरीतील सर्वांनी त्याची कुचेष्टा मांडली. दरिद्री, भिकारी अशी नाना प्रकारची विशेषणं लावून सर्वजण त्याची अवहेलना करत होते. पण कृष्णानं मात्र सुदाम्याचा आदरातिथ्य करण्यात कसलीही कुचराई केली नाही. आपल्यापेक्षा वयानं मोठा म्हणून त्याचे कृष्णानं दर्शन घेतलं आणि सुदामानं आणलेले मुठभर पोहे दोघांनी एका ताटात एकमेकांना घास भरवत मिष्टान्न समजून ग्रहण केले. यापेक्षा वेगळी मैत्री काय असावी? कृष्णार्जुन यांची मैत्री अशीच एकमेकाची सदैव पाठीराखी, सुखदुःखात एकमेकांना आधार देणारी, पाठीवर प्रेमाची थाप देणारी. मैत्रीसाठी कुरुक्षेत्रातील कौरव पांडवांच्या युद्धात अर्जुनाच्या रथाचं सारथ्य श्रीकृष्णानं स्वीकारावं यापेक्षा घनिष्ठ मैत्रीचं मूर्तिमंत उदाहरण दुसरं कुठलं असू शकेल? जो द्वारकाधीश, संपूर्ण द्वारका नगरीचा राजा अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत आहे, हे केवळ मैत्रीसाठीच. मैत्रीत राजा असो अथवा रंक, तेथे लहान मोठा या गोष्टींना थारा नसतो. कर्ण आणि दुर्योधन यांची मैत्री अशाच प्रकारची. दुर्योधनाचा व्यवहार आणि वागणूक दोन्ही धर्माला सोडून होतं. दुर्योधन सदैव धर्माला आपल्या पायदळी तुडवीत असे, परंतु आपल्याला वाईट काळात दुर्योधनानं साथ दिली, भक्कम आधार दिला. त्या कारणानं दुर्योधन चुकीच्या मार्गानं जात असून सुद्धा त्याची शेवटपर्यंत कर्णानं साथ सोडली नाही. ही मैत्री. जगासाठी तो लाख वाईट असो, परंतु माझ्यासाठी तो एक देवदूतच आहे, म्हणून त्याची साथ कर्णानं शेवटपर्यंत दिली. दुर्योधनाच्या संगतीत आपला विनाश अटळ आहे हे कर्णाला माहीत असूनही त्यानं मैत्री खातर त्याची साथ सोडली नाही.
शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब शिल्लक आहे तोपर्यंत मी दुर्योधनासाठीच लढणार अशी कर्णानं आपल्या मनाशी खूणगाठ बांधलेली. अगदी अलीकडच्या काळातील शोले चित्रपटातील जय वीरूची मैत्री आपण सर्वांना माहीतच आहे. मित्राच्या जीवासाठी स्वतःच्या जीवाचीही फिकीर न करणारी खरी मैत्री. आपला या ठिकाणी निश्चितच घात होणार आहे हे माहीत असून सुद्धा जयने वीरूला मैत्रीची शपथ देऊन पलायन करण्यास सांगितलं. मैत्री असावी झाडनी सावलीसारखी, मैत्री असावी फुलनी वासासारखी, मैत्री असावी तर सूर्य आणि प्रकाशासारखी सदैव एकमेकाची साथ देणारी. आयुष्यात कितीही बाका प्रसंग उद्भवला तरी त्यामध्ये खंबीरपणानं पाठीशी उभं राहणं, एकमेकांची साथ देणं हीच तर खरी मैत्रीची गुणवैशिष्ट्य. मैत्रीमध्ये तरी असं काय अपेक्षित असतं? सुखदुःखात सहभागी होणं, एकमेकाच्या पडत्या काळात आधार देणं, खचलेल्या अवस्थेत प्रेमाची थाप देणं, या पलीकडे मैत्रीत काही अपेक्षित आहे का हो? पैसा, संपत्ती ही जीवन मार्गातील साधनं, परंतु आपल्या हयातीत आणि आपण नसल्यावरही जिवंत राहते ती आपली मैत्री. कधीकधी मित्रा मित्रांमध्ये काही कारणास्तव खटके उडतात, अनबन होते, तर कधीकधी वैचारिक मतभेदामुळे मैत्रीत फूट पडली जाते. परंतु या सर्व गोष्टींना वेळप्रसंगी बगल देऊन मित्रांनी मनाचा उदारपणा दाखवून एकमेकांशी प्रेमाचं असलेले ऋणानुबंध दृढ करावेत. मैत्रीत फूट पडल्यानं किंवा धाग्यासारखं कधीकधी तुटून नंतर दिलेली गाठ ही काळजामध्ये घर करून बसते. मैत्री ही पत्त्याच्या बंगल्यागत तकलादूपणे उभी नसावी. मैत्रीत प्रेमाची, आपलेपणाची पायाभरणी अगदी भक्कमपणे करून त्यावर इमारत उभी असावी, तरच ती अंतिम क्षणापर्यंत तग धरून राहते. खरी मैत्री कधी एकमेकांना एकमेकांचा विसर पडू देत नाही. मैत्री ही अंतरावर नाही तर अंतर्मनात असणाऱ्या एकमेकाच्या सहृदयतेच्या मजबूत धाग्यांवरच टिकून असते. लेखक अजिनाथ सासवडे, Loni Ashti. Mobile number 9421336059. अभिवाचन अनिल खडके. Mobile number 9822004242.